Chopda तालुक्यात कांदा परराज्यात विक्रीसाठी नेला जातोय. राज्यात भाव मिळत नसल्यानं परराज्यात विक्रीसाठी कांदा नेला जातोय.
हे इथे माझ्या दोन एकर क्षेत्रामध्ये कांदा लागवड झाली आहे. ती पहिल्या अतिवृष्टीच्या ह्याच्यामध्ये बी नुकसान झालं. नंतर वातावरणामुळे बी समजून घ्या पूर्ण उत्पन्नामध्ये वीस टक्के घट झाली आणि मजुरीचे भाव गगनात भिडले.
अच्छा.
त्याच्यामुळे कितीही भाव मिळाला तर खर्च वजा जेवून काय राहतं हे हे सर्वसामान्य माणसाला नाही समजणार, कारण त्याला फक्त कांदा स्वस्त पाहिजे.
हं, हं.
त्याच्याकरता आता आपल्या राज्यामध्ये भाव नसल्यामुळे मी परराज्यात घेऊन जातो आहे कांदा, की जेणेकरून मला दोन पैसे जास्त मिळतील त्या हिशोबाने.
बरोबर.
आणि अजून सरकारने निर्यात बंदी केलेली आहे आणि त्याच्या काय निर्णय झालेला नाही आहे. ते शेत
आतापर्यंत आतापर्यंत किती खर्च लागला आपला?
आतापर्यंत मला काढून आता परराज्यात नेईपर्यंत एक लाख तीस हजार रुपयापर्यंत खर्च आलेला आहे.
खर्च आहे. आता ति तिथं ज काय भाव मिळतो त्याच्यावरच.
आता खर्च आता घेऊन गेल्यावर तिथे काय भाव मिळतो ते तर आपल्या हातात नसतं.
हां, येण्या जाण्याचा खर्च, आणि वेळ आणि तिथं मिळणारा भाव याच्यावर सगळं आता अवलंबून आहे.
हां, परराज्यात चांगला भाव आहे म्हणून आम्ही कांदा तिकडे नेत आहे.
तिथं आणि हे जे अवकाळी आणि ढगाळ वातावरण त्यामुळे आपल्या उत्पन्नातही घट झालं आहे.
हां, मग वीस टक्के घट धरते सरासरी माझ्या नेहमीच्या हिशोबाने.
नेहमी वीस टक्के.
हां,
मजुरी किती लागवड लावलेली होते काढण्यासाठी?
काढणीसाठी साठ मजूर आणि लावणीला साठ मजूर, एकशे वीस मजूर लागले.
एकशे वीस
आणि आजच्या काढणी आणि भरण्याचा खर्च वेगळा, गाडी भराई वेगळी.
वेगळे.
हां
म्हणजे सगळं एवढं मेहनत वगैरे करून पण शेतकऱ्यांना जे आहे ते पाहिजे त्या प्रमाणात भाव मिळत नाही आहे.
हां, भाव जर इथे भाव मिळाला तर कशाला मी दुसरीकडे माल नेऊ,
हां हां, इथं भाव मिळाला असता तर त्या मग परराज्यामध्ये घेऊन ज घेण्याची वेळ नसते आली असती.
जायची वेळ आली नसती.
इथं जर आपल्याला म्हणजे तो खर्च वाचला असता.
हां, तो खर्च वाचला असता तेवढा.
अच्छा. म्हणजे साधारण आता किती उत्पन्न येईल आपल्याला अंदाज?
मला साधारणतः इथे अडीचशे गोण उत्पन्न येईल आणि मला चारशे गोण अपेक्षित होतं, चारशे मन, तर आता अडीचशे मन येत आहे,
बरोबर बरोबर. कारण अवकाळी आणि वातावरणामुळे ते त्याच्यात
तेवढे मोठी ती घट झाली.
नुकसान झालं तेवढं.